नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. चिमुकलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमास फाशी द्या, संभाजी ब्रिगेडचे धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे पाच वर्षीय चिमुकलीवर झालेल्या अमानुष अत्याचार आणि निर्घृण हत्येच्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरलेला आहे. दरम्यान या भीषण कृत्याच्या निषेधार्थ धुळे जिल्हा संभाजी ब्रिगेडचे जिल्हा अध्यक्ष हेमंत भडक यांच्या नेतृत्वात राज्याचे मुख्यमंत्री यांना धुळे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदन देण्यात आलेले असून अत्यंत विकृत मानसिकतेच्या या नराधमाला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे महिला व मुलींच्या सुरक्षेसाठी विशेष पथके आणि गस्त वाढविण्याचे आवाहन देखील संभाजी ब्रिगेडने केले असून यावेळी पदाधिकारी निवेदन देण्यासाठी उपस्थित होते.
मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील पाच वर्षीय चिमुकलीवरती अमानुषपणे बलात्कार करून तिचा निर्घृणपणे खून करण्यात आला. या खुना खुनाचा व या बलात्काराचा संभाजी ब्रिगेड धुळे जिल्ह्यातर्फे आम्ही जाहीर निषेध व्यक्त करत आहोत. या आरोपीला फास्ट ट्रॅक कोर्ट चालवून लवकर लवकर फाशी देण्यात यावी व अशा अमानुष कृत्य पुढे घडू नये यासाठी शासनाने खबरदारी घ्यावी व संपूर्ण भारतामध्ये या अत्याचारामुळे खळबळ माज माजलेली आहे आणि अशा अत्याचारामुळे दिवसेंदिवस सामाजिक संतुलन बिघडत चाललेले आहे. सर्व समाजातील नागरिकांनी व समाजाने जागृत राहायला पाहिजे. अशा घटना पुन्हा घडू नये अशी आम्ही सर्वांना आवाहन करतो आणि या प्रकारचे निवेदन आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस यांना आम्ही कलेक्टर साहेबांना देत आहेत. आम्ही या निवेदनाचं यामध्ये लवकर लवकर फास्ट ट्रॅक कोर्ट लावून यांनी लवकर लवकर या फाशी या व्यक्तीस फाशी द्यावी अशी आम्ही या निवेदनावर मागणी करत आहोत.